आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी Gurubal Mali मनापासून स्वागत करतोय. विधानसभा निवडणूक झालेली आहे. आता मुख्यमंत्री कोण याची चर्चा अंतिम टप्प्यात आहे. दिवसभरात याबाबतचा निर्णय होईल. या निकालानंतर काही पडसाद जिल्हा पातळीवर, तालुका पातळीवर आता उमटू लागलेले आहेत. एकूणच महाविकास आघाडीचा सुपडा साफ झाल्यामुळं महाविकास आघाडीचे नेते, कार्यकर्ते अस्वस्थ आहेत. पुढची 5 वर्षे करायचं काय हा प्रश्न त्यांना आता पडत असल्यामुळं अनेकांनी आता महाविकास आघाडीला रामराम करून महायुतीमध्ये जाता येईल का यासाठी चाचपणी सुरू केलेली आहे. कोल्हापूर शहरात ही आता 2-3 महिन्यानंतर महापालिका निवडणुका होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या महापालिका निवडणुकीत आपल्याला जर लढायचं असेल, टिकायचं असेल तर महाविकास आघाडीपेक्षा महायुतीचं चिन्ह मिळालं तर बरं होईल असं चर्चा होत असल्यामुळं अनेक माजी नगरसेवक आता महायुतीच्या वाटेवर असल्याची चर्चा वेगावलेली आहे. तशा हालचाली सुरू झालेल्या आहेत. बहुतांशी नगरसेवक हे काँग्रेसचे आहेत. काँग्रेसचे जवळजवळ 8 ते 9 माजी नगरसेवक आता शिवसेना शिंदे गट अथवा भाजपमध्ये जाण्याच्या तयारीत आहेत. भाजपपेक्षा शिंदे गटावर त्यांची जास्त सध्याची भिस्त दिसते. त्यामुळं काँग्रेसला आता तिसरा झटका बसण्याची शक्यता वाढलेली आहे. जे पहिला झटका बसला तो कोल्हापूर उत्तरमध्ये मधुरिमा राजे यांनी ऐनवेळी माघार घेतली. त्यामुळं चिन्ह नसताना, म्हणजे हात चिन्ह नसताना काँग्रेसला लढायची वेळ उत्तरेत आली, तिथं पराभव झाला. विद्यमान आमदार जयश्री जाधव यांनी पक्षाचा त्याग केला आणि त्या शिंदे गटात गेल्या. त्यामुळे ह्या 2 झटक्यानंतर तिसरा तेव्हाच झटका बसला मोठा की तो बहुतांश सगळेच विद्यमान आमदार पराभूत झाले. म्हणजे ऋतुराज पाटील, राजूबाबा आवळे हे दोन्ही विद्यमान आमदार पराभूत झाले. तिसरे आमदार पक्ष सोडून गेले. चौथी जागा होती ती PN Patil यांचा सुपुत्र राहुल पाटील, त्यांनाही पराभव पत्करावा लागला. यामुळे एक मोठा झटका काँग्रेसला बसला. आता आणखीन एक झटका बसणार आहे तो म्हणजे अनेक माजी नगरसेवक हे आता पक्ष सोडण्याच्या मानसिकतेत आहेत. तशा हालचाली सुरू झालेल्या आहेत. महापालिका निवडणुकीत त्यांना आता सत्ताधारी पक्षाबरोबर राहायचं आहे. त्यामुळं एकूणच विधानसभा निवडणुकीतली नाराजी ही आता काही दिवसात ते स्पष्ट करतील आणि पक्षाला रामराम करतील असे एकूण चिन्ह आहेत. 8 ते 9 नावं आहेत जे पहिल्या टप्प्यात काँग्रेसला रामराम करण्याची शक्यता आहे. केवळ काँग्रेसच नाही तर उद्धव सेना ही विस्कटण्याची चिन्ह आता सुरू झालेली आहेत. अनेक प्रमुख पदाधिकारी उद्धव सेनेला रामराम करण्याच्या तयारीत आहेत. प्रत्येकाला आपल्या करिअरची चिंता लागली आहे, कारण पुढची ज्या पद्धतीनं महायुतीची सत्ता आलेली आहे ती पाहता आगामी महापालिका निवडणुकीत ते पूर्ण ताकद लावणार आणि अशा ताकदीत आपण टिकणार का याची काळजी लागल्यामुळं अनेक जण आता महाविकास आघाडीला रामराम करून महायुतीमध्ये जाण्याच्या तयारीत आहेत. एकूणच शिंदे सेनाकडे ओढा जास्त वाटतोय. आमदार राजेश क्षीरसागर हेच आता याबाबत निर्णय घेतील, पण अनेक जण शिंदे गटात जाण्यासाठी इच्छुक आहेत. त्या दृष्टीनं तयारी सुरू झालेली आहे. आता किती जण जाणार, कधी जाणार हा उत्सुकतेचा प्रश्न आहे, पण येत्या काही दिवसात याबाबत निर्णय होण्याची शक्यता जास्त आहे. कारण पुढची 5 वर्षे आता सत्तेविना कशी काढायची ही अस्वस्थता या माजी नगरसेवकांना किंवा काही प्रमुख कार्यकर्त्यांना लागलेली आहे. यामुळं महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर, काही जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक महाविकास आघाडीचे प्रमुख कार्यकर्ते, नेते, दुसऱ्या फळीतले नेते हे आता पक्ष सोडण्याच्या मानसिकतेत आहेत. दुसरीकडे भाजपमध्येही काही माजी नगरसेवक भाजपला रामराम करून शिंदे सेनेत जाण्याच्या तयारीत आहेत. त्याची सुरुवात यापूर्वीच नाना कदम यांनी केली. नाना कदम हे भाजपचे शहरातले नेते असताना सुद्धा त्यांनी भाजप पक्ष सोडून शिंदे गटात प्रवेश केला. त्यांनी सुरुवात केलेली आहे. आता आणखी काही माजी नगरसेवक या पक्षात जाण्याच्या तयारीत आहेत, तशा हालचाली सुरू झाल्यात. म्हणजे एकूणच येत्या काही दिवसात कोल्हापूर शहरात राजकीय हालचालींना वेग येणार आहे. महापालिका निवडणुकीच्या पूर्वी या हालचाली आणखी वाढतील. अशाच राजकीय अपडेट आपल्याला हवे असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala YouTube channel. धन्यवाद.